कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, उद्यानपंडित गणपतराव पाटील यांची कामगार स्नेह मेळाव्यात ग्वाही. अत्यंत अडचणी असूनही श्री दत्तचे कामगार जीवनाचं रान करून कारखाना चांगल्या रीतीने चालवण्यामध्ये मोलाची भूमिका घेत आहेत. सहकार चळवळ टिकवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचं जीवन फुलवण्यासाठी सर्वांनी मिळून काम केलं पाहिजे. आगामी काळात कामगारांच्या सदैव सोबत राहून कामगार हित जोपासण्यासाठी काम करेन, अशी ग्वाही उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी दिली. श्री दत्त साखर कारखानाद्वारा शर्करा औद्योगिक श्रमिक संघाच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर आयोजित आजीमाजी कामगार स्नेह मेळावा सत्कार मेळाव्यात ते बोलत होते. महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मागितली असून सर्वांच्या सहकार्यानं जो निर्णय होईल त्याप्रमाणे निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री दत्त कारखाना अध्यक्ष रघुनाथ पाटील होते. महाराष्ट्र राज्य साखर कारखाना प्रतिनिधी मंडळ अध्यक्ष तात्यासाहेब काळे म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील यांनी कामगारांच्या विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धाडसी निर्णय घेतले होते. त्याच पद्धतीनं कामगार हितासाठी गणपतराव पाटील यांचं कार्य सुरू आहे. कारखाना सेवेत निवृत्त झाल्यानंतर कोणीही बोलावत नाही, मात्र आजीमाजी कामगारांचा सस्नेह मेळावा घेऊन कामगारांच्या हिताचे निर्णय आणि विचार घेतला जातो, हे कामगारांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळ कार्याध्यक्ष रावसो पाटील म्हणाले, साखर कारखाना कामगारांच्यासाठी नव्यानं समिती गठीत होणार आहे. या समितीमध्ये गणपतराव पाटील यांचं यांनी नेतृत्व करावे अशी आमची इच्छा आहे. गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून साखर कारखानदारीला वैभव प्राप्त होणार आहे. गणपतराव पाटील यांनी शिरोळ विधानसभा लढवावे. सर्व कामगार पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. कारखाना कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, कोल्हापूर जिल्हा साखर कारखाना समन्वय समिती अध्यक्ष अविनाश पाटील, धोंडीराम दबडे, दत्तात्रय कोरे, चंद्रशे चंद्रशेखर कलगे आदींनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सहकार महर्षी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. युवा व्याख्याते वसंतराव हंकर यांचे प्रेरणादायी व्याख्यान झालं. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते झालं. स्वागत व प्रास्ताविक श्री दत्त साखर कार- कामगार युनियनचे अध्यक्ष प्रदीप बनगे यांनी करून कारखाने कामगारांच्या प्रगतीचा आढावा घेतला. सूत्रसंचालन महेश घोटणे यांनी केलं, तर आभार रावसाहेब भोसले यांनी मानले. यावेळी व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, महाराष्ट्र राज्य काम साखर कामगार प्रतिनिधी मंडळ सचिव संजय मोरबाळे, कारखाना सर्व संचालक, संचालिका, अधिकारी वर्ग, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. साखर कामगार व साखर उद्योगाचे प्रश्न सरकारसमोर मांडण्यासाठी गणपतराव पाटील यांची विधानसभेत गरज आहे. तुम्ही निवडणूक लढवावी, महाराष्ट्रातील साखर कामगार तुमच्या पाठीशी राहील, अशी ग्वाही तात्यासाहेब काळे यांनी दिली.
अभिनंदन करतो. या ठिकाणी पत्रकार बंधू देखील उपस्थित आहेत. त्यांच्या समोर सगळ्यांचं मी सांगतो की अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कारखाना चालवण्यासाठी हे काम करतात आणि इथून पुढे देखील.